नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासोबत जर ऑनलाईन फसगत झाली असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमची कोणतीही चूक नसताना जर तुमच्या बँकेतनं पैसे हे कपात झाले असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कोणाला जबाबदार धरू शकतात या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एक महत्त्वाचं जजमेंट सन 2024 मध्ये दिलेले आहे. त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सध्या बऱ्याच वेळा वर्तमानपत्रांमध्ये किंवा न्यूज चॅनल्सवर ऑनलाईन फसगत झाल्याच्या तक्रारी किंवा बातम्या या प्रसारित होत आहेत. परंतु अशी परिस्थिती असताना जर तुमच्यासोबत देखील जर असा काही प्रकार घडला असेल परंतु त्यामध्ये जर तुमची कोणतीही चूक नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बँकेला जबाबदार धरून बँकेकडनं तुमची ऑनलाईन फसगतमध्ये गेलेली रक्कम परत मिळवू शकतात. या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एक महत्त्वाचं जजमेंट दिलेलं आहे. मित्रांनो, ऑनलाईन फसगत झाल्यानंतर तुम्ही काय काय करायला हवं, कशा कशा पद्धतीने तुम्ही त्या तक्रारी नोंदवू शकतात किंवा कशा पद्धतीने तुम्ही तो पैसा हा रिकव्हर करू शकतात या संदर्भात देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर वरती एक I button दिसतंय, त्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही त्या संदर्भातला व्हिडिओ बघून संपूर्ण माहिती ही घेऊ शकतात. आता मित्रांनो, या प्रकरणामध्ये झालं असं की एक कंपनी होती, त्या कंपनीचे जे डायरेक्टर होते तर त्या डायरेक्टर यांच्या मोबाईल क्रमांकावर एक मेसेजेस आले आणि तिथून त्यांना असं समजलं की माझ्या त्यांच्या अकाउंटमधून जवळपास 76 लाख रुपये हे डेबिट झाले. परंतु ते डेबिट होत असताना त्या कंपनीमध्ये जे काही लोक समावेश होत होते म्हणजे त्या संदर्भातले कोणतेही मेसेजेस किंवा ईमेल त्या कंपनीला मिळाले नाहीत. परंतु त्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर 2022 रोजी ती जी रक्कम होती 76 लाख ही पूर्णपणे डेबिट झाली. म्हणजे विविध ट्रान्झॅक्शननुसार जवळपास त्यांना 4 ते 5 SMS आले आणि त्या SMS नुसार त्यांच्या खात्यातील रक्कम ही जवळपास 76 लाख रुपये ही डेबिट झाली. आता हे झाल्यानंतर त्यांनी लगेच अर्ध्या तासामध्ये सायबर सेलकडे तक्रारी केल्या. त्यानंतर त्यांनी बँकिंग ओम्बुड्समन यांच्याकडे पण तक्रारी केल्या आणि ज्या बँकेतनं ते पैसे गेले होते त्या बँकेकडे देखील तक्रार केल्या. या तक्रारी करत असताना बँकेने त्यांना विविध कारणं देऊन त्यांची तक्रार ही मेंटेनेबल नाही असं म्हणून सांगितलं. परंतु यामध्ये संबंधित व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केली आणि त्या रिट पिटिशनमध्ये असं सांगितलं की यामध्ये आमची कोणतीही चूक नसताना, म्हणजे आम्ही कुठलाही OTP दिला नाही, आमच्याकडनं कुठलाही पिन हा शेअर केला गेला नाही, तरीही अशा परिस्थितीमध्ये आमच्या खात्यातून 76 लाख रुपये हे डेबिट झाले. तर अशा परिस्थितीमध्ये एक 2017मध्ये रिझर्व्ह बँकेचं एक परिपत्रक देखील आहे. त्या परिपत्रकामध्ये कस्टमर लायबिलिटी आणि बँक लायबिलिटी हे दोन शेड्यूल दिलेले आहेत. त्या दोन शेड्यूल संदर्भात देखील आपण आपल्या व्हिडिओमध्ये पुढे विस्तृतपणे माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये असं म्हटलं गेलं की जर फ्रॉड झाल्यापासून जर तुम्ही 3 दिवसाच्या आत जर बँकेकडे कंप्लेंट केली तर ती कस्टमरची झिरो लायबिलिटी असते. परंतु जर बँकेने उशिराने कंप्लेंट केली, म्हणजे 7 दिवसानंतर जर कंप्लेंट केली तर कस्टमरची ती 100% लायबिलिटी असते. तर या पद्धतीने त्या व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये रीट दाखल केली आणि या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी कथन करून, उहापोह करून सांगितलं की आमची कोणतीही चूक नसताना आमच्या खात्यातून जवळपास 76 लाख रुपये डेबिट झाले. तर अशा परिस्थितीमध्ये मुंबई उच्च न्यायालय यांनी सायबर सेल यांनी जो केलेला तपास होता त्याचे देखील पेपर्स बघितले, तर त्यावरून असं दिसून आलं की संबंधित कस्टमरकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्या फ्रॉड करताना दिलेला नव्हता. म्हणजे OTP असेल, पिन असेल किंवा त्यांनी मेसेजेस देखील त्यांना केलेले नव्हते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो अशी की ज्या दिवशी ते पैसे डेबिट झाले त्या दिवशी ही बँक बंद होती, म्हणजे 2 ऑक्टोबर 2022 रोजी संडे पण होता आणि त्या दिवशी बँक देखील बंद होती. तर अशा परिस्थितीमध्ये सुट्टीच्या दिवशी जर तुमच्या बँकेतनं पैसे कपात झाले तर या परिस्थितीमध्ये संपूर्ण लायबिलिटी किंवा जबाबदारी ही संबंधित बँकेची आहे असं मुंबई उच्च न्यायालय यांनी सांगितलं. म्हणजे तुमच्यासोबत जर का असा काही फ्रॉड झाला असेल किंवा ऑनलाईन फसगत झाली असेल आणि त्यामध्ये जर तुमची कोणतीही चूक नसताना जर तुमच्या खात्यातून पैसे हे कपात झाले असतील किंवा डेबिट झाले असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बँकेला जबाबदार धरू शकता आणि बँकेकडनं तुमची कपात केलेली जी काही रक्कम असेल ती तुम्ही वसूल करू शकता. आता मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर जे काही मुंबई उच्च न्यायालय यांनी ज्या ज्या आधारे बँकेला जबाबदार धरलं, म्हणजे 2017चं जे काही रिझर्व्ह बँकेचं परिपत्रक आहे त्या संदर्भात देखील आणि ओम्बुड्समन स्कीम 2021मध्ये रिझर्व्ह बँकेने सुरू केली त्या संदर्भात देखील विस्तृतपणे अशी माहिती आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली, ज्या जजमेंट संदर्भात आपण थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेतली ती आता आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. मित्रांनो, याचा रिट पिटिशन क्रमांक 1150/2023, Jayprakashkulkarni Pharma Search Ayurveda Private Limited versus the Banking Ombudsman, Bank of Baroda, Reserve Bank of India आणि State of Maharashtra, the cyber cell. या केसमध्ये पुढे कस्टमरची झिरो लायबिलिटी किंवा बँकेची 100% लायबिलिटी ही केव्हा आणि कोणत्या परिस्थितीमध्ये असते या संदर्भातलं विवेचन माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी या जजमेंटमध्ये केलेले दिसून येते. आता मित्रांनो, यामध्ये जो पॅरा क्रमांक 33 आहे त्यामध्ये या संदर्भात विस्तृतपणे असे मत माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी नोंदवलेले आहे. सॉरी मित्रांनो, पॅरा क्रमांक 35, Respondent number 3 RBI has filed an affidavit dated 13 March 2024 wherein it annexed to its circular dated 6 July 2017. जी यामध्ये 6 जुलै 2017 रोजी रिझर्व्ह बँकेने जे काही सर्क्युलर पारित केलेलं आहे त्या संदर्भातलं कथन केलेलं आहे. Zero liability of a customer म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये ग्राहकाची झिरो लायबिलिटी असते. A customer entitlement to zero liability shall arise where the unauthorized transaction occurs in the following events. म्हणजे खालील परिस्थितींमध्ये झिरो लायबिलिटी ही निर्माण होऊ शकते. Contributory fraud, negligence, deficiency on the part of the bank, irrespective of whether or not the transaction is reported by the customer. Third party breach where the deficiency lies neither with the bank nor with the customer but lies elsewhere in the system and the customer notifies the bank within 3 working days of receiving the communication from the bank regarding the unauthorized transaction. म्हणजे बेकायदेशीर ट्रान्झॅक्शन जर झाले असतील आणि अशा परिस्थितीमध्ये जर कस्टमरने 3 दिवसाच्या आत संबंधित बँकेकडे तक्रार केली असेल तर त्यामध्ये झिरो लायबिलिटी ही कस्टमरची असते. त्यानंतर reversal timeline for zero liability. Limited liability of customer. On being notified by the customer, the bank shall credit shadow reversal the amount involved in the unauthorized electronic transaction to the customer's account within 10 working days from the date of such notification by the customer without waiting for settlement of insurance claim, if any. म्हणजे तुम्हाला न विचारता जर अशा स्वरूपाचे काही फ्रॉड ट्रान्झॅक्शन झाले असतील तर संबंधित बँकेने 10 दिवसाच्या आत तुमची जी काही गेलेली रक्कम असेल तर त्याची शॅडो अमाऊंट क्रेडिट केली गेली पाहिजे असं त्याच्यात म्हटलं. Banks may also at their discretion decide to waive off any customer liability in case of unauthorized electronic banking transactions, even in cases of customer negligence.
The credit shall be value dated to be as of the date of the unauthorized transaction. आता मित्रांनो, यामध्ये बर्डन ऑफ प्रूफचा विषय दिलेला आहे, म्हणजे या संदर्भातलं जे काही सिद्ध करण्याची जबाबदारी असेल ती कोणावर असेल. The burden of proving customer liability in case of unauthorized electronic banking transaction shall on the bank. जर अशा परिस्थितीमध्ये बँकेकडून कस्टमरच्या कोणत्याही चुकीमुळे जर फ्रॉड झाला असेल, ती रक्कम कपात केली गेली असेल, तर त्याची संपूर्ण साबित करण्याची जबाबदारी ही संबंधित बँकेची आहे, असं यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय आणि रिझर्व्ह बँकेचे 2017चं जे परिपत्रक आहे त्यानुसार ठरवलं गेलं. त्यानंतर further, respondent number 2 has framed its own policy called the consumer protection. आता इथं रिस्पॉन्डंट नंबर 2 म्हणजे ज्या बँकेतले ते पैसे कपात झाले होते ते आहे. Banking transaction, the relevant portions of the said policy are as under. Third party breach: unauthorized electronic banking transaction happen due to third party breach. Customer liability. Customer liability will be ascertained based on the time taken by the customer to report the unauthorized electronic banking transaction as per table 1 and table 2 mentioned in annexure 1. आता मित्रांनो, इथं थर्ड पार्टी लायबिलिटी म्हणजे काय? जर तुम्ही तुमच्या फोनपे, गुगल पे किंवा थर्ड पार्टी जे ॲप असतील त्यानुसार जर तुम्ही ट्रान्झॅक्शन केले असतील तर ते ट्रान्झॅक्शन हे थर्ड पार्टी ब्रीच म्हणून कन्सिडर केले जातील आणि अशा परिस्थितीमध्ये बँक ही तुम्हाला तुमचे पैसे परत करण्यासाठी बांधील नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर customer right. In such cases where customer has suffered loss due to third party breach, where the deficiency lies neither with the bank nor with the customer but lies elsewhere in the system, and the customer has notified the bank within 7 working days, customer is having the right to get the compensation from bank, which is limited up to the value dated unauthorized electronic banking transaction amount as per table 1 and 2. म्हणजे असे काही ट्रान्झॅक्शन झाले असतील की ते सिस्टमनुसार एक तर बँकेचा पण फॉल्ट नसेल किंवा कस्टमरचा पण फॉल्ट नसेल, तरीही अशा परिस्थितीमध्ये बँकेला ती रक्कम परत देणं बंधनकारक आहे. त्यानंतर customer obligation. Customer is required to check the SMS, email, alert, account statement and approach the bank as soon as the customer becomes aware of the unauthorized electronic banking transaction debit. म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही बँकेला संपर्क केला किंवा बँकेकडे तक्रार केली, तेवढ्या लवकर बँक तुम्हाला तुमची रक्कम परत करण्यासाठी मदत करू शकते. त्यानंतर मित्रांनो, इथे टेबल 2 दिलेला आहे. Overall liability of the customer in third party breaches in such unauthorized electronic banking transaction where the deficiency lies neither with the bank nor with the customer but lies elsewhere in the system. आता यामध्ये time taken to report the fraudulent transaction from the date of receiving the communication, म्हणजे तुम्ही कंप्लेंट किती दिवसात केली पाहिजे? जर तुम्ही कंप्लेंट ही बँकेला 3 दिवसात केली, वर्किंग म्हणजे चालू कामाचे चालू असलेले दिवस जर 3 दिवसामध्ये जर तुम्ही कंप्लेंट केली तर कस्टमरची झिरो लायबिलिटी होईल, म्हणजे 100% रक्कम बँकेला तुम्हाला देणं बंधनकारक आहे. Within 4 to 7 working days जर तुम्ही 4 ते 7 दिवसात कंप्लेंट केली तर transaction value of the amount mention in table 1 whichever is lower, म्हणजे त्याच्यापैकी जी काही कमी रक्कम असेल ती तुम्हाला बँकेला द्यावी लागेल. आणि बियॉन्ड 7 वर्किंग डेज म्हणजे जर तुम्ही 7 दिवसानंतर कंप्लेंट केली तर अशा परिस्थितीमध्ये जे संबंधित ग्राहक असतील तर त्यांची ही 100% जबाबदारी असेल. म्हणजे बँक अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला नुकसान भरपाई देण्यासाठी किंवा तुमची रक्कम परत करण्यासाठी बंधनकारक नाही, असं त्याचा अर्थ आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या जजमेंटमध्ये खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी निर्णय देताना संपूर्ण जबाबदारी जी आहे तर ती बँकेवर टाकलेली आहे. आणि या जजमेंटचा सामाजिक दृष्टिकोनातून बऱ्याच लोकांना म्हणजे ज्यांच्यासोबत अशा ऑनलाईन प्रकारची फसगत झाली असेल तर त्यांना देखील या जजमेंटचा उपयोग होऊ शकतो. म्हणून मी या जजमेंटची लिंक देखील आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून ती तुम्हाला त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते जजमेंट डाउनलोड करून तुमच्या उपयोगी पडू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासोबत जर काही ऑनलाईन फसगत झाली असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही बँकेकडून कशा पद्धतीने आणि कोणत्या मार्गाने ती रक्कम वसूल करून घेऊ शकतात या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.